आणि अर्थातच आता जिल्हा परिषदांचा रणसंग्राम, आमचा विशेष कार्यक्रम, राज्यातल्या सर्व जिल्हा परिषदेच्या गटांचं खास कव्हरेज. जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता अवघ्या काही दिवसांवर आलेल्या आहेत. सर्व जिल्ह्यांमध्ये राजकीय घडामोडींना ऊत आलाय. याच धर्तीवरती विविध जिल्ह्यातल्या राजकीय घटनांचा आपण फटाफट आढावा घेणार आहोत. सुरुवातीला जाऊयात मराठवाड्यात.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक प्रचाराला आता वेग येऊ लागला आहे. काल जिल्ह्यामध्ये पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर आणि महिला आणि बाल विकास मंत्री पंकजा मुंडे यांनी सभा घेतली, तर आज जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील हे मैदानामध्ये उतरले आहेत. परभणी जिल्ह्यातील पिंगळे येथे ते आज जाहीर सभा घेणार असून शिवसेनेच्या उमेदवारासाठी ते मैदानामध्ये उतरले आहेत. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने मात्र स्थानिक नेत्यांनाच सध्या तरी मैदानात उतरवलं आहे. ठिकठिकाणी गाठी भेटी घेऊन मतदारांना आपल्याकडे वळवण्याचे प्रयत्न मोठ्या प्रमाणात चालू केले आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे स्टार प्रचारकही मैदानात उतरतील आणि त्यानंतर जिल्हा परिषदेच्या आखाड्यामध्ये आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी मोठ्या प्रमाणात झडतील. तोपर्यंत तरी जिल्ह्यातील स्थानिक नेतेच प्रचारामध्ये आघाडी घेताना दिसून येत आहेत.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या मतदानाला आता शेवटचे आठ दिवस उरले आहेत. काल झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा माजी खासदार शिवाजी माने यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. त्यामुळे राष्ट्रवादीसोबतच राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी यापूर्वी जे पोस्टर, बॅनर, पॉम्पलेट छापले होते त्यामध्ये प्रमुख नेत्यांमध्ये शिवाजी माने यांचा फोटो होता, परंतु आता त्यांना पुन्हा एकदा हे सर्व खर्च करावा लागणार आहे. त्यामुळे त्यांचे लाखो रुपये हे पाण्यात गेलेले आहेत. काल शिवाजी माने यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे. त्याचा फटका हा राष्ट्रवादी काँग्रेसला निश्चितच बसणार आहे. संजय गव्हाड, ABP MAJHA, हिंगोली.
औरंगाबादेतील केवळ दोन तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची आघाडी झाली आहे आणि त्यामुळे या दोन तालुक्यात हे नेते संयुक्त प्रचार करताना दिसतील. यावेळी मात्र एक घडेल, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसवर आणि काँग्रेसचे नेते राष्ट्रवादीवर कुठलीही टीका करताना पाहायला मिळणार नाहीत. मात्र राज्यात इतर कुठेही आघाडी झाली नसताना औरंगाबादेतल्या गंगापूर आणि वैजापूर या दोन तालुक्यातच केवळ जिल्हा परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची आघाडी झालेला पाहायला मिळतंय आणि अनोखी सभा आज औरंगाबादकर अनुभवणार आहेत.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने बीडमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा मोठा सामना रंगतदार ठरताना पाहायला मिळतोय. अजित पवार यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या जन्म तारखेवरनं जो काही वाद निर्माण केलाय त्या संदर्भातच भाजपाचे पुढारी, कार्यकर्ते, नेते आमदार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुद्द पंकजा मुंडे थेट व्यासपीठावरनं प्रचार सभेमध्ये राष्ट्रवादीवर टीका करताना पाहायला मिळत आहेत. या संदर्भामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांना जाब विचारताना पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी ज्या आरोपींना शिक्षा झालेली आहे, तुरुंगाची शिक्षा झालेली आहे, त्या आरोपीतल्या दोन उमेदवारांना हे भाजपाने झेडपीचं तिकीट दिलेलं आहे आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टीवरती टीका करताना पाहायला मिळते की भाजपाकडनं भ्रष्टाचारी असलेल्या पुढाऱ्यांच्याच घरी उमेदवारी दिली आहे. एकूणच राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा हा जो काही आरोप प्रत्यारोपाचा सामना आहे तो आता मोठा रंगत ठरताना पाहायला मिळतोय.